कॉंग्रॅच्युलेशन्स वाहिनी बार झाल्याबद्दल पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती आता ठीक आहे ना सगळं अगं होता थोडा प्रॉब्लेम पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला सगळं सुरळीत झालं किशोर वयापासून ते रजोनिवृत्ती पर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगर मधील पहिलं स्त्री रुग्णालय रुग मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल अपस्ट्रेट आयसीयू किशोर वहिन आणि विवाहपूर्व समुपदेशन गरोदर माता तपासणी आणि प्रसुती पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल सक्कर चौक नवीन टिळक रोड अहमदनगर फोन ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते कराड यांच्यावर दाखल झालेला खोटा गुन्हा मागे घ्या अशी मागणी शेवगाव मधील भाजपाचे प्रदेश सरचिटणीस अरुण मुंडे आणि राष्ट्रवादी युवकचे जिल्हाध्यक्ष नंदू मुंडे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं शेवगावचे पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांना आज निवेदन दिलं दिलेल्या निवेदनात असं म्हटलं आहे की परळी वैजनाथ येथील राज्यात सर्वदूर आपल्या सामाजिक सेवेमुळे प्रसिद्ध असलेले आणि गोरगरिबांचे कैवारी म्हणून सबंद बीड जिल्ह्यात सुपरिचित असलेले वाल्मिक कराड यांच्यावर राजकीय हेतूनं प्रेरित होऊन राजकीय विरोधाच्या भावनेतून आणि वैयक्तिक आकस्मात धरून अवादा एनर्जी प्रायव्हेट कंपनी लिमिटेड या कंपनीच्या अधिकाऱ्यांशी संगनमत करून खोटा गुन्हा दाखल केला आहे या घटनेचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करत असून दाखल झालेला हा गुन्हा कोणतीही शहानिशा न करता दाखल झालेला असून हा खोटा गुन्हा तात्काळ मागे घेण्यात यावा सदरील खोटा गुन्हा बनावट असल्याने तो तात्काळ मागे घ्यावा अशी मागणी यावेळी या निवेदनाद्वारे केली गेली आज शवगाव पोलिस स्टेशन जे पी आय यांना आम्ही शवगाव तालुक्याच्या वतीने बीड जिल्ह्यामध्ये प्रकार झाला त्या संदर्भात निवेदन देण्यासाठी आम्ही सगळे कार्यकर्ते आलेलो आहोत बीडमध्ये देशमुख सरपंच ज्यांची हत्या झाली त्याचा पहिल्यांदा निषेध व्यक्त करतो किंवा समाजामध्ये अशा काही घटना घडल्यानंतर निश्चित ज्यांनी हा प्रकार केला त्याच्यावर कडक शिक्षा झाली पाहिजे याची मागणी आम्ही करतो आणि त्यांच्या कुटुंबाला आणि त्याला न्याय भेटला पाहिजे ही भूमिका आमची आहे आणि ती राहणार आहे परंतु याच्या आड कुणी राजकारण करून वाल्मिकांना कराड यांना बदनाम करण्याचा जो प्रयत्न काही राजकीय पोटरी करीत आहेत आणि ह्या आपसात घडणाऱ्या वादाच्या भांडणातून याच्यात राजकारण करण्याचा जो प्रयत्न चालू आहे त्या संदर्भात खंडणीचा गुन्हा वाल्मिक अण्णा कराडो यांच्या दाखल झालेला आहे तो गुन्हा चुकीच्या पद्धतीने झालाय त्यांचा कुठेही फोन नाही त्यांचा कुठेही रेकॉर्ड नाही त्यांचा कुठेही संबंध नसताना जो गुन्ह्याचा प्रकार झालाय तो निंदनीय आहे आणि त्या संदर्भात शहगाव तालुक्याच्या वतीने कार्यकर्त्यांनी पोलीस स्टेशनला निवेदन दिलंय का वाल्मिक अण्णा कराडांचा गुन्हा मागे घेण्यात यावा आणि जो खोटा गुन्हा आहे तो ताबडतोब मागे घ्यावा ही मागणी आम्ही शासनाला करीत हो आहोत आणि जे सत्य आहे तथ्य आहे ते पुढे आलं पाहिजे याच्यामध्ये शासनाने सीबीआय चौकशी लावलेली त्याच्यामुळे तथ्य पुढे येणार आहे पण तरी कोणाला तरी चांगलं काम करणाऱ्या माणसाला बदनाम करायचं ही भूमिका थांबली पाहिजे एवढीच भूमिका आम्ही शासनाकडे मांडली प्रतिनिधी रवींद्र उगलमुगले शेवगाव